तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि दोन दिवस जरा थोडं काम जास्त असल्यामुळे काही व्हिडिओ बनवता आला नाही आणि आपल्या चॅनलवरती टाकता नाही आला, तर त्याबद्दल सर्वांची माफी मागतो. पहिले व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर व्हिडिओ आज मित्रांनो, काल आपल्या महाराष्ट्र राज्याचा विधानसभेचा निकाल लागला आणि निकाल हा आश्चर्यकारक म्हणता येणार नाही, कारण लोकांचा रोष ज्या पद्धतीनं होता पाठीमागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील जनतेने बी जे पी आणि शिवसेनेला जो कौल दिलता, तर तो हा हिंदुत्ववादासाठीच होता. आणि त्या विचारांशी काहीतरी तडजोड करून उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाऊन मिळाली, तर ते कुठंतरी लोकांच्या मनात सल राहिली आणि ती सल ह्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला सर्वांना पाहायला भेटली, सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे चित्र. तर मित्रांनो, आपला मित्रपक्ष भाजप आणि शिवसेना यांची दोन हजार एकोणीसला युतीमध्ये दोन्ही लढले होते, एक छोटा भाऊ शिवसेना आणि मोठा भाऊ बी जे पी म्हणून. तर यांना महाराष्ट्रातील जनतेने हिंदुत्ववादासाठी आणि एक महाराष्ट्रातील विकास कामांसाठी केंद्रात पण बी जे पी सरकार आणि महाराष्ट्रात पण बी जे पी सरकार या हिशोबाने महाराष्ट्रातील जनतेने त्यांना चांगल्या पद्धतीने हे जे केलं होतं, पुढं आणलं होतं आणि सरकारमध्ये बसण्याचा चान्स सुद्धा जनतेने दिला होता. पण एक छोट्याशा मुख्यमंत्री पदासाठी या खुर्चीच्या लालचेपायी उद्धव ठाकरे जे आहे शिवसेनेचे पक्षप्रमुख, तर यांनी त्या पक्षाशी म्हणा किंवा बी जे पी बरोबर तर गद्दारी केली आणि त्यानंतर जे त्यांचे वडील बाळासाहेबांचे जे विचार होते का हिंदुत्ववादाशी कधी मी तडजोड करणार नाही आणि आयुष्यामध्ये माझी शिवसेना कधी काँग्रेस बरोबर किंवा कोणाबरोबर जाऊन देणार नाही, राष्ट्रवादी किंवा काँग्रेस बरोबर. ज्या दिवशी या लोकांबरोबर माझी शिवसेना जाईल त्या दिवशी माझा पक्ष मी बंद करून टाकेल. ह्याच विचारांशी या विचारांशी पायदळी तुडवून उद्धव ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेशी याच्या काँग्रेस बरोबर जाऊन सत्ते सत्ता लालसेसाठी किंवा खुर्चीच्या लालसेसाठी मुख्यमंत्री पदावरती बसले, पण त्यांनी आपल्या पक्षाचा पूर्ण सत्यानाश करून टाकला. त्याचबरोबर जे हिंदुत्ववादी लोक होते शिवसेनेबरोबर जुडलेले कट्टर हिंदुत्ववादी, त्या लोकांनी बंड पुकारलं. कमीत कमी पन्नास आमदार, बारा तेरा खासदार या लोकांनी पूर्णपणे त्यांच्या विरोधात जाऊन बी जे पी बरोबर सत्ता स्थापन केली अडीच वर्षानंतर आणि उद्धव ठाकरेला पुन्हा खुर्चीवरून खाली उतरवलं. तर अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर पक्ष सुद्धा त्यांना पक्ष पक्षाचं चिन्ह सुद्धा शिवसेनेचं हे शिंदे साहेबांना भेटलं. आणि त्यानंतर उद्धव ठाकरे हे अडीच वर्ष फक्त हेच बोंबलत होते की शिंदे गद्दार आहे, बाकीचे जे गेलेले ते गद्दार गद्दार, फक्त एवढाच विषय होता. जनतेशी यांना काही देणं घेणं नव्हतं, फक्त यांना पक्ष फुटला हीच मोठी सगळ्यात दुःखाची बाब होती. मराठा आरक्षणावरती जर बोलायचं झालं तर मनोजदादा जरांगे पाटील यांना शंभर टक्के मराठा समाजाचा भरपूर सपोर्ट होता. लोकसभेला तुम्ही पाहिलं, त्याचा परिणाम पण लोकसभेवरती झालता. आणि ज्या पद्धतीने निकाल पाय लागायला पाहिजे होते त्या पद्धतीने लागले नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना गटाला चांगल्या पद्धतीने यश मिळालं लोकसभेमध्ये. त्याचं कारणच हे होतं की जरांगे फॅक्टर लोकसभेला चालले, तर चालल्यामुळं शरद पवारांनी अजून त्यांना जवळ करण्याचा प्रयत्न केला जरांगे पाटलांना. आणि ज्या पद्धतीने आपण कांडी फिरवतो त्या पद्धतीने जरांगे पाटलांना फिरवण्यासाठी यांनी एक प्रक्रिया राबवली का मराठा वोट हे पुन्हा फुटलं नाही पाहिजे, आपल्याच बाजूने आलं पाहिजे. ज्या वेळेस मराठा समाजातून एक गोष्ट जरांगे पाटलांसमोर आली का बाबा आपले पण उमेदवार द्या, मराठा समाजाचं एक तुम्ही मराठा कार्ड चालवा, फक्त कोणत्या पक्षाच्या आडून चालू नका, समोर या, मराठा उमेदवार उभे करा आणि निवडून आणा आणि त्यानंतर आपले मुद्दे <clears throat> विधानसभेत किंवा लोकसभेत मांडा. तर हे त्यांना थोड्या काही प्रमाणात पटलं आणि त्यांनी पुन्हा विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला. विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर मित्रांनो <clears throat> सगळ्यात मोठी चूक केली त्यांनी ती मुसलमानांना सोबत घेण्याची. आणि त्याच ठिकाणी जरांगे पाटील हे पूर्णपणे फसले होते. आणि जो मुलानी मौलानी का कोण आहे तो मुस्लिम समाजाचा जो समाजकंटक, तर भरपूर प्रमाणात त्याच्यावरती आरोप आहे, भरपूर प्रमाणात त्याच्यावरती गुन्हे दाखल आहे महाराष्ट्रातून. आणि एवढं सगळं असताना सुद्धा जरांगे पाटील हे त्यांच्याबरोबर बंद दाराच्या आडमध्ये खोलीमध्ये त्यांच्याबरोबर बैठका केल्या आणि त्यानंतर सांगितलं की मुसलमान आणि मराठा हे एकत्र येऊन विधानसभा लढवणार आहेत, कोणत्याही पक्षाबरोबर जाणार नाही. त्यावेळेस सुद्धा मराठा समाज हा जरांगे पाटलांसोबत होता. पण विषय काय झाला, ज्यावेळेस शरद पवारांना कळालं का बाबा हा मराठा वोट आपल्यापासून दूर जातोय, तर त्यांनी काय केलं, जरांगे पाटलांना पुन्हा आपल्या बाजूने ओढण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही एवढ्या वेळेस थांबा, तुम्ही इलेक्शन लढवू नका. इलेक्शन लढू नका म्हणल्यावरती एका रातीत जरांगे पाटलांनी पूर्ण दुसऱ्या दिवशी कॉन प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की कोणताही मराठा उमेदवार उभा राहणार नाही आणि आमचा कोणत्याही मराठा उमेदवाराला पाठिंबा नसणार आहे, आम्ही इलेक्शन लढवत नाही.
खऱ्या अर्थाने याच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडी आणि जरांगे पाटलांना सगळ्यात मोठा फटका हा बसला. त्यावेळेस खऱ्या अर्थाने मराठा समाज जागा झाला का बाबा हे जे चाललंय, हे जे आरक्षणाच्या आडून जे मराठा समाजाला जे फसवण्याचं काम जे चाललंय, हे कुणाच्या इशाऱ्याने चाललंय आणि कुणाच्या याने चाललंय, एक गोष्ट लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस हे सुद्धा बोलले होते की <clears throat> ज्या वेळेस यांना आम्ही सर्वपक्षीय बैठक बोलवली होती, मराठा आरक्षण द्यायचं का नाही द्यायचं सर्वांच्या सहमतीने, तर यांना बोलावण्यात आलं होतं महाविकास आघाडीला, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस यांना बोलावण्यात आल्यामुळे हे त्या बैठकीला हजर राहिले नाही. तर यातून काही मराठी लोकांनी, मराठा समाजाने ओळखून घेतलं होतं की महाविकास आघाडी मराठा विरक्ष मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे. पण विषय काय झाला, हे हजर झाले नाही, हे कोणत्याही मुद्द्यावर यांना मराठा समाजाने गाठलं प्रत्येकाला, उद्धव ठाकरेंना पण, पुन्हा शरद पवारांना, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील जे जे नेते आहेत मोठे, जयंत पाटील झालं, आव्हाड झालं, ह्या लोकांना मराठा समाजाने गाठलं. पण यांनी पुन्हाही त्या मराठा आरक्षणावरती बोलण्यावरती पूर्ण बंद केलं. बोलणं म्हणजे हा विषयच नाही, पाहू किंवा उडवाउडीची उत्तर. तर शरद पवारांनी ही दोन तीन ठिकाणाहून पळ काढला. त्याचं कारणच होतं की मराठा समाजाला आरक्षण न देण्याचं पाठीमागं हेच माणसं होती महाविकास आघाडी. तर मित्रांनो, <clears throat> त्यानंतर देवेंद्र फडणवीस एक प्रकारचा मास्टर कार्ड खेळले त्या ठिकाणी. त्यांनी मराठा प्रेस कॉन्फरन्स घेऊन विचारलं का बाबा हो, मराठा समाज तुम्ही ज्या पद्धतीने जरांगे पाटलांमागे चालले आहात, तुम्ही एकदाच फक्त शरद पवार आणि महाविकास आघाडीला विचारा का मराठा आरक्षण तुम मराठा आरक्षणाला तुमचा होकार आहे का? ज्यावेळेस हा प्रश्न देवेंद्र फडणवीसांनी विचारला त्यानंतर मराठा समाजाचं खऱ्या अर्थाने डोळं उघडलं आणि कोण कोणत्या पद्धतीने राजकारण खेळते मराठा समाजाला, मराठा समाजाच्या खांद्यावरती बंदूक ठेवून, तर ह्या ठिकाणी पूर्ण स्पष्ट झालं. आणि ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी आपले निर्णय बदलले ते पूर्णपणे महाविकास आघाडी आणि शरद पवार चंद्र साहेबांच्या <clears throat> इशाऱ्यानेच हे सगळे सगळे निर्णय झाले होते. आणि हे एकदा मराठा समाजाच्या लक्षात आलं. आणि अजून एक कारण म्हणजे जो मौलानी आहे त्यांनी महाविकास आघाडीकडे भरपूर साऱ्या अटींची मागणी केली होती. त्यानंतरच आमच्या मुस्लिम समाजाचं वोट हे तुम्हाला पडल. तर मित्रांनो, भरपूर अशा त्याच्यामध्ये ज्या दंगलीमध्ये जे मुसलम मुस्लिम जे युवक फसलेले आहेत किंवा ज्या बॉम्बस्फोटामध्ये किंवा कशा अजून विघातक प्रकारामध्ये जे जे मुस्लिम लोक आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी यांनी विनवणी केलेली होती. आणि त्या सगळ्या मागण्या ह्या महाविकास आघाडीने उद्धव ठाकरे गटाने मान्य केल्या होत्या. <clears throat> ह्या गोष्टी ज्यावेळेस सोशल मीडियातून समाजासमोर आल्या त्यावेळेस खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील हिंदू समाज कोणत्याही जाती धर्माचा जरी असला तरी तो हिंदू समाज एकत्र आला. एकत्र आल्यामुळं जे आज विधानसभेचा जे काल निकाल लागला तो पूर्णपणे शॉकिंग होता. शॉकिंग म्हणता येणार नाही, कारण ज्यावेळेस हिंदू समाज हा जागा होतो त्यावेळेस काय घडतं हे काल अख्ख्या भारताने पाहिलं आणि तुमच्या समोर सर्व काय आहे. तर सर्वांना भारतातील किंवा महाराष्ट्रातील जे पण हिंदू समाज, हिंदू बांधव आहेत त्यांनी जी काल एकजूट दाखवली त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. इथून पुढे पाच वर्षे हे हिंदुत्ववादाचं सरकार राहणार आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोणी होऊ द्या, पण हिंदुत्वाशी तडजोड न करण्याचं जे धाडस देवेंद्र फडणवीस, शिंदे साहेब आणि अजित पवार गटाने जे दाखवलं आहे त्यालाच खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील जनतेने स्वीकारले आणि स्वीकारल्यानंतर <clears throat> आता पुढचे पाच वर्षे नक्कीच महाराष्ट्राच्या प्रगतीचे, विकासाचे आणि भरपूर अशा प्रमाणात चांगली कामं, प्रोजेक्ट येण्याचं हे आहे. तर मित्रांनो, सर्वांचं मनापासून धन्यवाद, महाराष्ट्रातील जनतेचं, हिंदुत्ववादी जनतेचं. आणि जी अजून एक गोष्ट राहिली सांगायची मित्रांनो तुम्हाला, तर ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो ठरला तो लाडकी बहीण योजना. ह्या योजनेमध्ये ज्यावेळेस ही लाडक्या बहीण योजनेचं तीन तीन चार चार हप्ते महिलांच्या खात्यावरती आले, त्यानंतर खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीच्या पायाखालची जमीन सरकली होती आणि यांनी कोर्टात जाऊन गुन्हा दाखल केला होता की ही योजना बंद करा म्हणून, कारण त्यांना माहित होतं जर ह्या योजना जर चालू राहिली तर शंभर टक्के आपलं सरकार येणार नाही आणि त्यासाठी यांनी कोर्टात जाऊन सरकारविरोधात याचिका दाखल केली होती, पण त्याचा काही फायदा झाला नाही. ज्या पद्धतीने शिंदे सरकार काम करत होतं त्यांनी कोर्टापुढं सगळं कशा पद्धतीने आम्ही पैसे जनतेला किंवा ज्या लाडक्या बहीण योजनेतून देतोय त्याचा कोणताही परिणाम राज्य शासनाच्या तिजोरीवरती पडत नाही हे दाखवून दिल्यानंतर कोर्टाने त्याला मंजुरी दिली आणि लाडकी बहीण योजना ही पुढचे पाच वर्षे नक्की चालू राहणार आहे. तर ह्या लाडक्या बहीण योजनेचा सुद्धा शिंदे सरकारला आणि महायुतीला मोठ्या प्रमाणात फायदा झाला. तर सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ आपला आजचा कसा होता नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओमध्ये काही जर कमी जास्त असेल तर नक्की कमेंट करून आपल्याला सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जवान, जय किसान.